छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याची तयारी सैनिक समाज पार्टीने मोठ्या जोरात सुरू केलेली आहे. दिनांक 29/9/2024 रोजी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीरसिंग परमार साहेब येणार आहेत. पुणे येथे येणार आहेत. पुणे येथे घोरपडी येथे संपूर्ण महाराष्ट्रातील जनता जमा होणार आहे. विशेष करून 288 विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार, सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास इच्छुक उमेदवार आपापला बायोडाटा आणि आपल्या चाहत्यांची यादी सादर करणार आहेत. त्या ठिकाणी जमा झालेले गर्दी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष हे त्या गर्दीला संबोधन करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत, निवडणुकीचं मार्गदर्शन करणार आहेत. पुणे येथे 288 मतदारसंघातील आणि 36 जिल्ह्यातील जनता गर्दी करणार आहे. पुणे शहर खचाखच गर्दीने भरणार आहे आणि रोडची रोड भरणार आहे आणि रोडच्या कडेने संपूर्ण गाड्यांचा ताफा जमणार आहे. त्या ठिकाणी झालेली सभा त्यानंतर ती राळेगणकडे कूच करणार आहे. राळेगण सिद्धी, पारनेर तालुका, जिल्हा अहमदनगर इकडे ती सभा रोडने जाणार आहे, रॅली जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष वेधून घेणारी ही रॅली असणार आहे. या रॅलीला कव्हर करणारे प्रिंट मीडिया असो, पेपर असो आणि TV चॅनलसुद्धा कव्हर देणार आहेत असं संकेत मिळाले आहेत, असा निरोप मिळालेला आहे. त्यामुळे यूट्यूब चॅनल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतच आहे. त्यामुळे ही रॅली एक ऐतिहासिक विषय होणार आहे, कारण स्वतःहून बोलवलेले स्वतःहून येणाऱ्या समाजाची गर्दी होणार आहे. जवळजवळ 13 करोड जनतेपैकी करोडो जनता त्या रॅलीमध्ये सामील होणार आहे, सभेमध्ये सामील होणार आहे. राळेगणला पोहोचल्यानंतर मान्य अण्णा हजारेंची भेट घेणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेब राळेगणला येऊन मान्य अण्णा हजारेंची भेट घेणार आहेत, सदिच्छा भेट घेणार आहेत. त्यानंतर राळेगण सिद्धी येथेच या पुन्हा सभेचं आयोजन होणार आहे आणि त्या सभेला संबोधन करणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष संबोधन करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत, विधानसभेच्या निवडणुकीचे मार्गदर्शन करणार आहेत आणि तिकीट वाटपाची पण त्या ठिकाणी घोषणा होणार आहे. जनरली सैनिक समाज पार्टीचा हा जो नियोजनबद्ध कार्यक्रम आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनता या सैनिक समाज पार्टीच्या भव्य आंदोलनात, भव्य सॉरी आंदोलन नव्हे, भव्य सभा आणि भव्य रॅलीमध्ये सामील होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा गर्दीने व्यापून जाणार आहे. पुणे शहरात तर जागा राहणार नाही. पुणे ते राळेगण सिद्धी हा रोडसुद्धा कचाकच भरणार आहे. रोड हायवे आहे, दोन तर्फा आहे, मध्ये डिवायडर आहे, त्यामुळे कोणत्याही आम समाजाच्या नागरिकाची अडचण होणार नाही अशी शिस्त पाळल्या जाणार आहे. कारण हा जो सैनिक समाज पार्टीचा समाज आहे हा लॉफुल असेंब्ली आहे, कायद्याचं नियमाचं पालन करणारी सभा आहे, कायद्याचं नियमाचं पालन करणारी पार्टी आहे आणि या पार्टीलाच सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना महाराष्ट्रातील तमाम जनता ही अल्प खर्चात निवडून देणार आहे. म्हणून छत्रपतीचं राज्य आणणं सोपं होणार आहे. कारण छत्रपतीचं राज्य आणण्यासाठी हा जो आजचा समाज आहे तो रयतेचे वंशज आहेत. छत्रपतीच्या काळात रयत काळातील रयत हीच आजची समाज आहे, आजचा समाज आहे, शेतकरी आहे, आम समाज आहे, कामगार आहे. तसंच मावळ्यांचे वंशज म्हणजे सैनिक आहेत. हे कॉम्बिनेशन सैनिक समाज पार्टीने एवढं स्ट्रॉंग केलं आहे की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याची ही जी घटना आहे, सभा आणि रॅली, ही सभा आणि रॅलीच एवढी मोठी होणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्याला कव्हर करणार आहे आणि महाराष्ट्रातील जनताच सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणार आहे. आम्ही कोणालाही इतर पक्षाच्या प्रोसिजरप्रमाणे आमच्याकडे काळा पैसा नाही आणि सज्जन लोकांना आम्ही उमेदवारी देणार आहोत, समाजसेवी प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी देणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद. आणि रॅलीमध्ये आणि सभेमध्ये तुम्ही सामील व्हावे यासाठी तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देण्यात येत आहे आणि तुम्ही येणारच आहात, त्यामुळे तुमचे स्वागत होईल, अभिनंदन केले जाईल. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.